नगराध्यक्ष भास्कर नन्नावार तर उपाध्यक्ष पूजा रामटेके यांची बिनाविरोध निवड. सिंदेवाही नगरपंचायत निवडणुकीत सन दोन हजार एकवीस वर्षी काँग्रेस पक्षाचे बारा नगरसेवक तर अपक्ष एक व भाजपचे तीन नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर काँग्रेसचे स्वप्नील कावळे नगराध्यक्ष तर मयूर सूचक उपाध्यक्ष पदावर विराजमान झाले होते. अडीच वर्षाचा कालावधी पूर्ण होईपर्यंत बरेच नगरसेवकांनी आरक्षण तर नगराध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी तयारी केली होती. तशातच शासनाने अडीच वर्षांची निवडणूक रद्द केली, त्यामुळे नगरसेवकांचे स्वप्न भंगले. परंतु अचानक नगराध्यक्ष कावळे व उपाध्यक्ष सूचक यांनी राजीनामा दिल्याने राजकीय क्षेत्रात अनेक चर्चेला उधाण आले होते. नगराध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी राजीनामा दिल्यानंतर निवडणूक लाग लागल्याने बऱ्याच नगरसेवकांनी पदासाठी तयारी केली होती. त्यामुळे बरेच नावे चांगलीच चर्चेत होती. काल नगराध्यक्ष पदावर भास्कर श्रावण नन्नावार यांची नियुक्ती करण्यात आली तर उपाध्यक्ष पदावर पूजा विलास रामटेके यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी एकच नामनिर्देशनपत्र प्राप्त झाल्याने बिनविरोध निवड झाल्याची घोषणा पीठासीन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी चिमूरचे किशोर धाडगे यांनी केले. सहाय्यक अधिकारी राहुल कंकाट यांनी काम पाहिले. या प्रसंगी सर्व नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते. नगराध्यक्ष यांनी पदभार स्वीकारताच सीबीएन न्यूज सोबत बोलताना सांगितले की, मी जनतेला मोठे आश्वासन देणार नाही, परंतु विश्वासाने सांगेन की पाणी, वीज व स्वच्छता या मूलभूत समस्येकडे प्राधान्याने लक्ष ठेवून समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहील.